आणि आत्ताची महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. आता सध्या विधान भवनामध्ये येलो पास धारकांना आज प्रवेश दिला जाणार नाही. विधान भवनातील राड्यानंतर सुरक्षा कार्यालयानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. विशेष परवानगी पत्र घेऊनच विधान भवनात प्रवेश मिळणार. आज सर्व पद्धतीचे इतर पासेस सुद्धा प्रवेशासाठी रद्द करण्यात आलेले आहेत. त्यामुळे ग्रीन कलरचा असेल किंवा येलो कलरचा असेल हे पासेस रद्द करण्यात आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येलो कलरचा पास हा रद्द करण्यात आलेला आहे. विशेष पास धारकांनाच केवळ परवानगीनंतर आत जाण्यास दिलं जाणार आहे आणि अर्थातच कर्मचारी आणि इतर महत्त्वाचे नेते, पत्रकार यांनाच केवळ आत पाठवलं जाईल. अधिक माहिती देते आमची प्रतिनिधी जुई जाधव. जुई, अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मोठ्या संख्येनं येलो पास धारक येत असतात. काही प्रमाण ठरवलेलं आहे का की येलो पास धारक किती असावेत, ग्रीन पास धारक किती असावेत याचं?
प्रज्ञा, आपण पाहिलं की काल ज्या पद्धतीने विधान भवनाच्या आत जो राडा झाला त्याचे पडसाद आज विधान भवनाच्या बाहेर दिसून येत आहेत. कारण का आज विधान भवनाच्या बाहेरून आतमध्येच परवानगी नाकारण्यात येते आहे पोलिसांना. विशेष म्हणजे जे येलो पास धारक आहेत त्यांना तर पूर्णपणेच परवानगी बंद करण्यात आली आहे आणि जे ग्रीन पास धारक आहेत त्या ग्रीन पास धारकांना केवळ आत सोडलं जाते, पण त्यांना ज्यांच्याकडे शासकीय ओळखपत्र आहे, शासकीय I card आहे, केवळ त्याच ग्रीन पास धारकांना आतमध्ये सोडलं जात आहे. आता आपण पाहतोय की पोलिसांचा इथे कडेकोट बंदोबस्त देखील गस्त करण्यात आला आहे, कारण का पोलिसांकडूनच इथे चौकशी जी आहे ती केली जात आहे. कोणालाही आतमध्ये फार सोडलं जात नाहीये. आणि आपण जर पाहिलं तर मग जो पास आहे तो हा पास जो असतो तो देखील सोडला जात नाही. माझ्याकडे हा येलो कलरचा पास आहे, हाच तो पास आहे जो बहुतेक कार्यकर्ते असतात आमदारांचे त्यांना दिला जातो. मात्र हाच पास आता बंद करण्यात आला आहे पूर्णपणे, कारण का बहुतेक जे कार्यकर्ते आहेत ते याच पासवर आतमध्ये जातात. आणि काल विधान भवनामध्ये प्रचंड गर्दी झाली होती याच येलो पास धारकांची आणि त्यामुळे आज हा पासच पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. केवळ व्हाईट कलरचा पास जो पत्रकारांना दिला गेला आहे त्या पत्रकारांना आतमध्ये सोडलं जाते. ग्रीन कलरचे पास धारक ज्यांच्याकडे शासकीय ओळखपत्र आहे त्यांना आत सोडलं जात आहे, इतर कोणालाही आत सोडलं जात नाहीये. पूर्णपणे खबरदारी घेतली जात आहे. आतमध्ये आमदारांना केवळ मेन गेटने आत सोडलं जात आहे, त्यांचे जे शासकीय स्वीय सहाय्यक आहेत त्यांना देखील दुसऱ्या गेटने आतमध्ये सोडलं जात आहे. त्यामुळे एकंदरीतच पूर्णपणे खबरदारीचं वातावरण आपल्या विधान भवनाच्या या एंट्री गेटवर पाहायला मिळते. पोलिसांचा देखील गस्त इथे लावण्यात आला आहे आणि संपूर्णपणे खबरदारी आज संपूर्ण दिवसभरात घेतली जाणार आहे. आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस देखील आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आणि आता खबरदारी घेतली जाते, आता जाग आलेली आहे असं म्हणावं लागेल प्रशासनाला. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी जुई.